सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाळकरी वयात बचतीची सवय, माझी बँक उपक्रमाचे चंदगड न्यू इंग्लिश स्कूलमध्ये उद्घाटन. The new English school Chandgad येथे विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनातच बचतीची सवय निर्माण व्हावी यासाठी अभिनव माझी बँक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचे उद्घाटन रवळनाथ हाऊसिंग सोसायटीचे बिझनेस हेड प्रवीण कापसे यांच्या प्रेरणादायी आवाहनाने झाली.
बचत ही केवळ पैशाची नसून ती स्वप्नांची जमापुंजी आहे, असं सांगत प्रवीण कापसे यांनी विद्यार्थ्यांना लहानपणापासून शिस्त, संयम आणि भविष्यदृष्टीची गोड सवय लावण्याचा संदेश दिला. त्यांनी माझी बँक उपक्रमाचे विशेष कौतुक केलं आणि यामार्फत विद्यार्थ्यांच्या आर्थिक साक्षरतेकडे पहिले पाऊल पडले असा विश्वास व्यक्त केला. या प्रसंगी प्राचार्य RP Patil यांनी अतिथी व पालकांचे स्वागत केलं. यावेळी प्राचार्य RP Patil यांनी उपक्रमाबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाला उपप्राचार्य VN Kamble, manager Kiran Kadoli, Parshuram Gawade, VK Gawade, TV Khandale, JG Patil, Varsha Patil आणि विद्या डोंगरे, ओमकार पाटील, सुहास वरपे हे मान्यवर उपस्थित होते. पहिल्याच दिवशी 100 मुलींनी पैसे जमा केले. सूत्रसंचालन संजय साबळे यांनी केलं, तर आभार शरद हदगल यांनी मानले. माझी बँक या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आर्थिक शिस्त, स्वावलंबन आणि बचतीचा दृष्टिकोन निर्माण होईल असा विश्वास शाळेने व्यक्त केला. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.